आम्हाला उमगलेल्या महिला, उजेड शोधणाऱ्या महिलांच्या धडपडीचा लेखाजोखा.
लेखी आता मधुरताईंनी उल्लेख केला की आपण सगळ्या तर लेकीच आहोत, पण जे मुलं आहेत, जे पुरुष आहेत, ते सुद्धा सावित्रीचे लेकच आहेत. या ठिकाणी आपण हा मार्च आयोजित केला आहे, याचे सर्वस्वी कल्पना आपलाच आहे की या देशामध्ये आजही स्त्रियांना अपमान सहन करावा लागतो. आजही या देशातून मनुवाद गेलेला नाही हे दिसून येत आहे. कारण पुतळा समितीच्या ज्या प्रमुख होत्या त्यांनी 2 तारखेला विनवणी केली की हा पुतळा 3 जानेवारीपर्यंत असू द्या, परंतु प्रशासनाने म्हणा किंवा अजून कोणी अधिकारी म्हणा, कारण जेव्हा 2 तारखेला रात्री आम्ही जेव्हा तिथे पोहोचलो होतो तेव्हा ते म्हणत होते की आम्हाला आदेश आहे, परंतु कोणताच आदेश त्या ठिकाणी दाखवण्यात आलेला नाही आणि तो पुतळा नगर परिषदनी काढून नेला.
तुला जर पाठवलं नाही ना, उद्या मला जीवच घेते ती.
पहिलं तर माझी ही मुख्य मागणी आहे की नगर परिषदांना
सावित्रीच्या बुद्धीला.
पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला.
पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला.
पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला.
घातला.
स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला.
स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला.
स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला.
अशिक्षित निरक्षर तू पतीपाशी शिकली.
अशिक्षित
निरक्षर तू पतीपाशी शिकली.
अशिक्षित निरक्षर पतीपाशी शिकली.
मुलींसाठी पहिली शाळा हो काढिली.
मुलींसाठी पहिली शाळा हो काढली.
दुसरी ओवी गायली तुझ्या ग धैर्याला.
गायली तुझ्या ग धैर्याला.
दुसरी ओवी गायली तुझ्या ग धैर्याला.
दुसरी ओवी गायली तुझ्या ग धैर्याला.
दगड गोटे खाऊनी चालवली तू शाळा.
खाऊनी चालवली तू शाळा. गडगोटे खाऊनी तू शाळा. गडगोटे खाऊनी.
साजरी करू दिली नाही आणि त्या आधीच तो पुतळा उचलून नेण्यात आलेला आहे. सावित्रींच्या विचारांचा जय जयकार असो, आई रमाईंचा जय जयकार असो, मा जिजाऊंचा जय जयकार असो, स्वामी विवेकानंदांची प्रेरणा असो. तरुण तरुणींना मी विनंती करते की या रॅलीमध्ये सहभागी व्हावं.
जिजाऊ सावित्री रमाई विचार मार्च, सन्मान महानायकाचा विचार समतेचा. जय ज्योती जय भीम, जय ज्योती जय भीम. yavatmal शहरामध्ये सावित्रीबाई फुले यांचा पुतळा सन्मानाने लावण्यात यावा यासाठी आज राष्ट्रमाता जिजाऊ लढवय्या राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या जयंती दिनानिमित्त या मोर्चाचं आयोजन करण्यात, या मार्चचं आयोजन करण्यात आलेलं आहे. yavatmal शहर, yavatmal शहरच नव्हे तर yavatmal जिल्हा हा चळवळीचा जिल्हा आणि या चळवळीच्या जिल्ह्यामध्ये सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याचा अपमान व्हावा ही अतिशय दुर्दैवी घटना आहे.
माता रमाईचा, माता भीमाईचा, माता जिजाबाईचा, माता सावित्रीचा जय ज्योती, जय ज्योती.
आणि म्हणूनच सावित्रीबाई फुलेंचा, मा जिजाऊचा, मा रमाईचा या ठिकाणी सन्मान व्हावा या या दृष्टीने जिजाऊ सावित्री रमाई विचार मार्च या ठिकाणी आयोजित करण्यात आला. नायकांचा विचार समतेचा, सन्मान महानायकाचा विचार समतेचा. जय भीम, जय ज्योती, जय भीम, जय जिजाऊ, जय शिवराय.
पहिला विनरला 88 लाख दिले, दोन रनर 44 44.
आमचं निघायला पाहिजे.
आम्ही 2 तारखेला सावित्रीबाई विजय असो. सावित्रीच्या
विचारांचा महात्मा ज्योतिबा फुले.
जय ज्योती, जय ज्योती.
सावित्रीबाई फुलेंच्या विचाराचा
विजय असो, विजय असो.
महात्मा ज्योतिराव फुलेंच्या विचाराचा
विजय असो, विजय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा.
छत्रपती शाहू महाराजांच्या विचाराचा, छत्रपती शाहू महाराजांच्या विचाराचा, ताराबाई शिंदेच्या विचाराचा.
माता सावित्रीबाई फुलेंचा, समस्ती शक्तीचा, नारी शक्तीचा.
सोबत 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 सोबत.
वंदन करूया तयांच्या स्मृतीला, वंदन करूया तयांच्या स्मृतीला.
सावित्रीबाई फुले यांच्या विचारांचा
विजय असो.
राष्ट्रपिता क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या विचारांचा
विजय असो.
जय ज्योती, जय ज्योती.
या.